नमस्कार मित्रांनो, माझं नाव सिद्धार्थ. Career वाटचालच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो, गेल्या वर्षभरामध्ये मी एकही व्हिडिओ टाकलेला नाही. ह्याचं कारण असं की माझ्या थोडासा व्यावसायिक जबाबदाऱ्यांमध्ये मी इतकं अडकलो होतो की मला व्हिडिओ टाकायला तसं जमलं नाही. परंतु एक गोष्ट मला नक्की इथे व्यक्त करायची आहे. मी जे काही आजपर्यंत 5 व्हिडिओ टाकले आपल्या सिरीजमधले, इंटरव्ह्यूच्या सिरीजमधले, त्याला तुम्ही इतकं भरभरून प्रेम दिलंय. 924 सबस्क्रायबर्स होणं ह्या 5 व्हिडिओवरती माझ्यासाठी स्वप्नवत आहे. मला वाटलं नव्हतं 900च्या पुढे आपण जाऊ. खास करून तुमच्या काही कमेंट्स ह्या खूप प्रेरणा देतात आणि मला माफी मागायलाही भाग पाडतात, कारण हे सगळं सिद्ध करतं की तुम्हाला या पर्टिक्युलर व्हिडिओचा किती जास्त फायदा होतोय. मित्रांनो, जे Career वाटचाल चालू करण्यामागचा हेतूच तो होता की जिथे तुम्हाला ह्या पर्टिक्युलर व्हिडिओजमधनं काही ना काहीतरी दिशा मिळेल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही म्हणता ना की मला ह्या व्हिडिओमधनं हे समजलं, अशा अनेक कमेंट्स आहेत या व्हिडिओमधनं मला काय काय उमगलं. जेव्हा तुम्ही हे म्हणता ना मित्रांनो, तेव्हा मला जाणवतं की खरंच ह्या व्हिडिओची गरज आहे. आणि हे तुम्ही पण मला अनेक कमेंट्समधनं सांगता की तुम्हाला काय अजून शिकायला आवडेल, ग्रुप डिस्कशनबद्दल ऐकायला आवडेल, अशा कमेंट्स आहेत, सेल्फ इंट्रोडक्शनबद्दल ऐकायला आवडेल, अशा कमेंट्स आहेत. मित्रांनो, माझं पुढच्या वर्षासाठीच एक रेझोल्युशन आहे. पुढच्या वर्षी दर महिन्यात किमान एक व्हिडिओ तरी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. हो, पुढच्या वर्षात किमान एका महिन्यात एक व्हिडिओ किमान. ह्याच्यापेक्षा जास्त व्हिडिओज करायचा मी प्रयत्न करत राहणार आहे, कारण मला मान्य आहे, मला माहिती आहे आणि मला जाणीव आहे ह्या नॉलेजची तुम्हाला किती गरज आहे. मित्र हो, हे जे मी आत्ता माझ्या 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 एकूण करिअरमध्ये शिकलोय ना, ते मी माझ्या दमावरती शिकलोय. बिलीव्ह मी. मला काही गोष्टी समजायला पहिली 1-2 वर्ष तर अशीच गेली. मला काही कळत होतं कॉर्पोरेटमध्ये वागायचं कसं, कसं कसा जम बसवायचा. आणि मला हे तुमच्यापर्यंत पोहोचायचं, जेणेकरून तुमचा मला वेळ वाचवायचा आहे. मित्रांनो, मी पुण्यात वाढलो, मी पुण्यात नोकरीला लागलो, पुण्यामध्ये माझ्या अनेक गोष्टी, म्हणजे माझं शिक्षण पुण्यात झालेलं आहे. मी या शहरामध्ये वाढलोय, मी बघितलंय लोकांना कसे ऑफिसला जातात, कसे येतात. पण मी विचार करू शकतो, एका छोट्या गावातनं जो मुलगा येतो शहरामध्ये त्याला काहीच माहिती नसतं आणि त्याच्याकरता हे चॅनल आहे. मित्रांनो, मला अशा माणसांची मदत करायची आहे ज्यांना मी खरंच जवळून बघतो माझ्या ऑफिसेसमध्ये, की ज्यांना खरंच खरंच काहीच कल्पना नाही कॉर्पोरेटमध्ये जगायचं कसं.
मला मान्य आहे की माझ्याकडनं थोडासा दुर्लक्ष झालं, परंतु कारणही तसंच होतं. आत्ता हा व्हिडिओ करायची गरज काय? मित्रो, गेले काही दिवस मी पाहतोय युट्यूबवरती रणकंदन चाललंय. एक युट्यूबर दुसऱ्या युट्यूबरला म्हणतोय की बाबा रे, तू का पैसे कमवतोस, तू ह्या पैसे कमवून तू लोकांना कुठला कोर्स देतोस वगैरे वगैरे. मित्र हो, मला थोडासा व्यापक दृष्टिकोन तुमच्यासमोर मांडायचा आहे. इंस्टाग्रामवरती जाहिरात येते 99 रुपयात एका तासामध्ये उद्योजक बना. असं बनता येईल का मला सांगा? असं जमेल? आपण ज्युनियर केजी पासून 10वी पर्यंत 11 वर्ष शिकतो, अनेक विषय शिकतो. ते विषय शिकण्यामागचं कारण जर का मी एका तासात तुम्हाला समजावून सांगेन तर चालेल ते? एका दिवसात MBA बना, असं नाही होऊ शकत हो. लोक वर्षानुवर्ष अभ्यास करून IIM सारख्या कॉलेजमध्ये जातात, मोठ्या मोठ्या फिया भरून झेवियर सारख्या कॉलेजमधनं पासआउट होतात, परदेशी शिकायला जातात. ते का जातात? मित्र हो, एका तासामध्ये उद्योजक बनायला माझी काही हरकत नाही, पण असं घडत नाही हो. ही वस्तुस्थिती नाहीये. त्यासाठी आपल्याला खूप शिकावं लागेल, काम करावं लागेल. मी तुम्हाला खरं सांगू, अनेक मराठी तरुण मी असे बघितलेत उद्योजक बनण्याच्या मागे कर्जबाजारी झालेले आहेत. हे सगळं मिथ आहे. उद्योजक बनावं, अगदी उद्योजक बनावं, पण कधी, कुठल्या वेळेला, किती पैसे टाकून, हे ज्यानी त्याने ज्याच्या त्याच्या पद्धतीने ठरवावं. मित्र हो, मी अनेक अशी लोकं पाहिली आहेत की जी कर्ज काढून धंदा चालू करतात, कारण ही सगळी या भूलथापांच्या मागे पळतात की 99 रुपयामध्ये एका तासामध्ये ते उद्योजक बनायला लागतात आणि ह्या भूलथापांच्या मागे इतकी घरं उजाड झालेली आहेत. मला ते नाही तुमच्याबाबत होऊ द्यायचं. मित्र हो, मला माहिती आहे आपल्यापैकी प्रत्येक जण एक स्वप्न उराशी बाळगून जगतोय आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमची मदत करायची. मित्र, खरंच जेव्हा मी तुमच्या कमेंट्स वाचायचो ना, तेव्हा जीव तुटायचा आतनं. वाटायचं की जर का एवढी मदत होते तर आपण काय एखादा व्हिडिओ करू शकत नाही. पण ही चूक मी पुन्हा होऊ देणार नाही. रिझोल्युशन लक्षात आहे, पुढल्या वर्षामध्ये एका महिन्यात किमान एक व्हिडिओ. तर मित्रांनो, मला तुमच्या शुभेच्छांची गरज आहे, मला तुमच्या शुभेच्छांची गरज आहे. कृपया कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचवा. <laughs> अजून ताकद वाढेल. ओके, तुम्हाला काय विषय ऐकावेसे वाटतात, तुम्हाला काय विषयांविषयी मी बोलावंसं वाटतं हेही मला सांगा. तर पुढचा व्हिडिओ आपला येणार आहे जो आहे इंटरव्ह्यूमध्ये सेल्फ इंट्रोडक्शन कसं द्यायचं. दोन भागांमध्ये व्हिडिओ असेल हा, आणि आपण इंग्लिश कसं बोलायचं ह्याच्यावरती बोलणार नाही, लॉजिकबद्दल बोलणार आहोत की एक्झॅक्टली काय ऐकायचं असतं एका इंटरव्ह्यूवरला. ठीक आहे, तर जानेवारी महिन्यात हा व्हिडिओ नक्की येईल. ह्याच्या दोन्ही पार्ट करायचा प्रयत्न जानेवारीमध्ये करेन किंवा जानेवारीमध्ये एक पार्ट, फेब्रुवारीमध्ये एक पार्ट येईल, let's see. पण जानेवारीमध्ये पहिला व्हिडिओ नक्की येईल. ओके, या गॅरंटीवरतीच हा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ संपवतो. माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you so much. Happy new year.